अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्याच्या दिवसापासून म्हणजे 12 तारखेपासून आपण गुरुचरित्राचे पारायणाची सुरुवात करणार आहोत आणि गुरुचरित्र पारायणाला जे कोणी बसणार आहेत त्यांना बऱ्याचशा गोष्टी आज करायच्या आहे आणि आज आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि ते जर का आपण केलं नाही तर आपण नक्कीच उद्या गुरुचरित्राच्या पारायणाला अजिबात बसू शकणार नाही. या कोणत्या गोष्टी लक्षात आपल्याला ठेवायच्या आहे, या कोणत्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला आज नक्कीच सांगणार आहे. त्यामध्ये जर का तुम्हाला आत्ता ह्यानंतर घरातनं बाहेर जाणं जरी जमलं नाही तरी सुद्धा तुम्ही घरच्या घरी कसं तुमच्या गोष्टींची तयारी करू शकता याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मी द्यायचा प्रयत्न करेल. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, ज्याने तुम्हाला माहिती तर सगळी मिळेलच आणि त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या पारायणाची तयारी चांगल्या रीतीने करता येईल आणि ती तुम्हाला फलदायी सुद्धा ठरेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण असेच महत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्वक व्हिडिओ मी ह्या चॅनलवर टाकत असते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा भरपूर माहिती मिळते. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया की उद्या आपण स्वामी पुण्यतिथी निमित्त जे गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत त्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची तयारी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला रोज सकाळी उठून 2 तास तुम्हाला पोथी वाचायची आहे, पारायण ग्रंथ वाचायचा आहे आणि तो ग्रंथ वाचायच्या वेळेस तुम्हाला सगळ्या तयारीनिशी बसायचं आहे. त्या तयारीमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, सगळ्यात आधी तुम्हाला सगळे जे गुरुचरित्राचे जे नियम आहेत ते पाळायचे आहे. त्या नियमामध्ये तुमचा सर्वात पहिला नियम जो आहे की जो कोणी व्यक्ती गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहे त्या त्या व्यक्तीने आधी सर्वात पहिले आजपासूनच, की तुम्ही जसं काही आजपासूनच गुरुचरित्र पारायणाला बसणार आहात त्यामुळे आजपासूनच तुम्ही तुमच्या खाण्याचे, तुम्ही सगळ्या गोष्टींचे नियम पाळून घ्या. असं काही करू नका की ज्याने तुम्ही असं म्हणाल की नाही आता उद्या मी बसणार आहे तर म्हणजे आज मी सर्व खाऊन घेतो आणि उद्यापासून 8 दिवस मला काही खायला मिळणार नाही, त्यामुळे मग मी ते करू शकणार नाही. तर शक्यतो मांसाहार वगैरे तुम्ही करत असाल, आज तुम्ही इच्छा जर असेल तर अजिबात करू नका, कारण आजचा दिवस बघा देव परीक्षा बघत असतो, त्यामुळे असं अजिबात करू नका की उद्यापासून 8 दिवस मला काहीच खायला मिळणार नाही तर मी आता आज भरभरून पोट भरून खाऊन घेतो म्हणजे मला उद्यापासून पारायणाला बसायला मी मोकळा किंवा मी मोकळे, असं अजिबात तुम्हाला करायचं नाही. तुम्हाला पारायणाची जी सुरुवात आहे ते आजच्या क्षणाला म्हणजे अगदी म्हणजे दिवसाची सुरुवात 2 तासावर असेल तरी सुद्धा तुम्हाला ती करायची आहे. त्याचबरोबर तुमची एखादी, जसं तुम्ही स्त्री असाल तर साडी एखादी काढून ठेवा आज रात्रीच की तुम्ही जी सकाळी घालणार आहात. जे पुरुष मंडळी असेल तर तुमचं सवळं वगैरे जे काही असेल तर ते काढून ठेवा. त्याचबरोबर पोथी वगैरे जी आहे ती तुम्हाला सकाळीच व्यवस्थित मांडायची आहे. पोथी पूजन तुम्हाला सगळं सकाळीच करायचं आहे, त्यासाठी पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणीचा व्हिडिओ लगेच तुम्हाला एका तासाभरात मिळून जाईल, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. अजिबात अवघड पूजा मांडणी नाहीये, 2 ते 3 मिनिटातच तुमची पूजा मांडणी मी सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर चला तुम्हाला मी सांगते आता तुम्हाला नक्की कोणते कोणते नियम काय पाळायचे आहेत. तर तुम्हाला आज अजूनही रात्री 12 वाजेपर्यंत कोणत्याही 4 श्वानला आणि एखाद्या गाईला तुम्ही 4 म्हणजे चाणकी तुम्हाला 4 ते 5 चाणक्या करायच्या आहेत. त्यामध्ये 4 श्वानला 4 चाणक्या आणि एक गाईला खाऊ घालायची आहे. जर का तुम्ही अशा ठिकाणी असाल जिथे तुम्हाला श्वान किंवा गाय नाही नसेल मिळत किंवा नाही तुमच्याकडनं जाणं शक्य, तर त्या त्यांच्या नावाच्या 4 काढून ठेवा आणि पोथीजवळ ठेवा. जेव्हा कधी ह्या 7 दिवसाच्या पारायणात तुम्हाला जेव्हा म्हणजे जेव्हा कधी नाही म्हणणार ते नंतर हे होईल, तर पहिला दिवस उद्याच आहे, तर उद्या झाल्यावर जसं तुम्हाला जमेल तुमची पोथी वाचून झाली की तुम्ही जाऊन कुठेतरी एखाद्या झाडाखाली ठेवून या किंवा एखाद्या मंदिराच्या बाहेर वगैरे सुद्धा कुत्रे वगैरे ते येत असतात तर ते तिथं खाऊन जातील. अशा ठिकाणी तिथे फेकू नका, पण तिथे ते एखाद्या झाडाजवळ वगैरे ठेवून द्या. मुंग्या का होईना ते खाऊन जातात, म्हणजे ते कोणाच्या ना कोणाच्या तरी पोटी ते जातं. ते झालं तर उद्याची तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. तर तुम्हाला सर्व साहित्य जे लागणार आहे ते म्हणजे एक वस्त्र लागणार आहे, एक नारळ लागणार आहे, खडीसाखर लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला अखंड तांदूळ लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे दत्तांची मूर्ती असेल तर दत्तांची मूर्ती, स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर फोटो, यातलं काहीही नसेल तर आज जाऊन घेऊन या. कारण आपण पारायण ज्यांच्यासाठी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या भक्तीसाठी करतो त्यांचा फोटो, त्यांची प्रतिमा आपल्यासमोर नक्कीच असावी, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. अगदीच तुमच्याकडे आता शक्य नसेल तर अगदी एखादा प्रिंट काढा आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजन केली तरीही चालेल, ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचं असं आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करा, त्याची तयारी करा, त्यानेच तुमची पुढची पूजा जी आहे ती होणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे असं काहीही गरजेचं नाही की तुम्हाला उपवासच करायचा आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही काहीही खाऊ शकता, फक्त तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. पोळी तर पोळीच खायची आहे, भात तर भातच खायचा आहे, ज्वारी तर ज्वारीच खायची आहे, बाजरी तर बाजरीच खायची आहे, अशा पद्धतीने खायचं आहे. मी व्हिडिओ केलेला आहे की काय खावं काय नाही, त्याचं लिंक जो आहे तो वरती देऊन देईल, त्यांनी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय खायचं आहे, कोणत्या भाज्या, कोणते कडधान्य, कोणत्या गोष्टी खायच्या हे सगळं तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही त्या निमित्ताने त्या प्रकारे तुम्ही करू शकता. त्याबरोबर बघा अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जी पोथी जी आहे ती सकाळी उठून जमलं तर वाचू शकता, पूर्णपणे सकाळी उठून वाचून घ्या. बघा 2च तास लागतात, त्यामुळे रात्रीच सगळी तयारी तुम्ही आजूबाजूला आणून ठेवा. जे काही तुम्हाला उद्या फुलं लागणार आहेत, वाती लागणार आहेत, सगळं रात्री काढून ठेवा. समई लागणार आहे तुम्हाला, कारण अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. अखंड दिवा लावणं खूप गरजेचं आहे. पोथीसाठी एखादा पाट लागणार आहे किंवा व्यासपीठ लागणार आहे. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे तुम्ही ते लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं पारायण करा. बघा तुम्हाला एक माळ लागेल ज्यावर तुम्हाला जप करायचा आहे.
घंटी लागेल, सगळ्या गोष्टी, दिवा जे काही असेल तुम्ही आजच घासून पुसून व्यवस्थित ठेवा, म्हणजे उद्या तुमची गडबड होणार नाही. दररोज आपल्याला 2 तास लागतात अध्याय वाचायला, तर उद्याचा दिवस थोडंसं 2.5-3 तास लागू शकतो किंवा मांडणी, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. त्यामध्ये सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्तांची आरती किंवा स्वामींची आरती नक्कीच करायची आहे. आपण स्वामी पुण्यतिथी निमित्त करत आहोत, त्यामुळे स्वामींची आरती आपल्याला नक्कीच करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही जे काही खाणार आहात, फळ भाजी जे काही खाणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. शक्यतो जमलंच तर तुम्ही जो चहा पिणार, जे काही करणार त्याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. तेच तुम्हाला झालं की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा उपवास वगैरे करायची गरज नाहीये, ते सुद्धा तुम्ही आरामात विदाऊट उपवास तुम्ही हे पारायण जे आहे ते करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वाचं हे आहे की ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, गादीवर बसायचं नाहीये, खाली चटईवर किंवा घोंगडीवर किंवा एखाद्या सतरंजीवरच तुम्हाला पोथी जवळच झोपायचं आहे. 8 दिवस तुम्हाला अगदी म्हणजे अनिष्ट काहीही बोलायचं नाहीये, वाईट काही बोलायचं नाहीये, लोकांशी नीट वागायचं आहे, नीट सेवा व्यवस्थित, देवाची सेवा तर आपण करतोच पण लोकांशीही नीट वागायचं आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित पार पाडल्या ना, तुम्हाला काहीही वेगळं करायची गरज पडणार नाही. बघा, असे बारीक निरीक एकदम साधे वगैरे नियम आहे, हे साधे नियम जरी तुम्ही पाळले तरी तुमचं जे पारायण आहे ते व्यवस्थितपणे पार पडेल. आणि हे सगळं झाल्यावर तुम्हाला स्वामींना म्हणजे हे सगळं तुमची मांडणी झाली, सगळं झालं, बघा तुम्हाला संकल्प सुद्धा करणं गरजेचं आहे. संकल्प तुम्ही कसं करणार आहे, हातावर पाणी घेणार आहे, त्यामध्ये फुलं, अक्षदा, हळदी कुंकू घेऊन तुम्ही देवाला म्हणजे त्यांना आमंत्रण करणार आहात की मी असं असं पारायण करणार आहे, तुम्ही माझ्याबरोबर या, माझ्या पारायणामध्ये मी जे जे काही वाचणार आहे त्याला ऐकायला या आणि माझा जे संकल्प आहे ते पूर्ण करून घ्या, असं म्हणून तुम्हाला ते पाणी सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करा. या सगळ्या गोष्टी केल्या की तुमचं पारायण आरामात पूर्ण होईल, अगदी कोणतीही गोष्ट अर्धवट राहणार नाही. शक्यतो जमलंच रोज काही ना काही गोडधोड केलं करून तुम्ही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. उद्यापन कसं करायचं ह्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला इथे अटॅच करून देईल, किंवा जमलंच मला अजून एक व्हिडिओ करायचा तर तो सुद्धा मी करायचा प्रयत्न करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. काही अजून माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तुम्ही विसरून जाता आणि नंतर व्हिडिओ बघितला की सगळंच <laughs> संपून जातं, त्यामुळे श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तर भेटूया परत अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत आजची जी सेवा आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमच्याकडनं निरोप घेते. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.